हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान असतील. तर मी साक्षी शिंदे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर बघा, कालपर्यंत पाहिलं कालच्या व्हिडिओमध्ये की आपण पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये आणि मी हे सांगितलं की मी पुण्यामध्ये का थांबली आहे हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये समजणार आहे. तर हा मॉर्निंग झाली आहे, आंघोळ वगैरे झाली आहे, फ्रेश झाले. आता वाजलेले आहेत साडेदहा, पण मी अजून नाश्ता नाही केला कारण रात्री आम्हाला एक वाजले हॉटेलला यायला, त्याच्यामुळं मग सकाळी झोप छान घेतली कारण पाय वगैरे पण खूप सुजलेले माझे. तर <clears throat> छान झोप वगैरे झाली, मस्त अशी आंघोळ केली, फ्रेश झाले आता. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर मी का थांबले, कशासाठी थांबले इथं, तर हे नक्की बघा. तर हा आहे आपला रूम आणि आवरून पण झाले, आता फक्त निघायचं आहे. <clears throat> तर एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आपण चेकआउट करू इथून. तर कंटिन्यू राहा शेवटपर्यंत आणि बघा की मी आज इथे का थांबले. काहींना थंबनेलवरून वगैरे समजलं असेल की मी का थांबले ते, तरीसुद्धा खूप छान छान गोष्टी आणि कोणाकोणाला भेटणार आहे, कुठे कुठे जाणार आहे किंवा काय काय करणार आहे आज छान. फायनली आम्ही आउट करत आहोत इथून.
तर फायनली बघा आम्ही रूम सोडली, चेकआउट केलं आणि ओला कॅब बुक केलेली कारण बाहेर पाऊस होता आणि आमच्याकडे लगेज पण होतं भरपूर. सो आम्ही बुक केल्यानंतर आम्ही डायरेक्ट चाललो आहे आत्ता पुणा स्टेशनला. यासाठी पुणा स्टेशनला चाललो आहे की आम्हाला संध्याकाळी आहे ट्रेन आणि आज आम्हाला माहिती आहे की आज आमचा पूर्ण दिवस पुण्यामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे विचार केला की आपण डायरेक्ट सगळं जे लगेज आहे ते आपण लॉकरला ठेवूयात आणि त्याच्यानंतर आरामात फिरूयात. तर बघा गेलो स्टेशनला, लॉकरमध्ये सामान ठेवलं, त्याच्यानंतर तिथून आम्ही घेतली रिक्षा. रिक्षा घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट पोहोचलो आपल्या गणपती मंदिरामध्ये, दगडूशेठ हलवाई. तर तिथं गेल्यानंतर पाऊस भरपूरच होता, त्याच्यामुळे आम्ही तिथे घेतली छत्री. छत्री घेतल्यानंतर दर्शन वगैरे केलं. ते झाल्यानंतर मला भेटली फायनली पिऊ आणि आमची ही निधुडी बच्चा. तर आम्ही आलतो मुळचंदमध्ये साड्या घ्यायला, साड्या बघायला आवडती की नाही ते. तर आले मी आणि पिऊ, मस्त अशा आम्ही दोघे भेटलो. बाहेर पाऊस होता त्याच्यामुळे बाहेर फोन काही आम्ही यूज नाही केला, काढला पण नाही. आतमध्ये आल्यानंतर फौजींनी व्हिडिओ घेतला मस्त असा आमचा, पण खूप म्हणजे दीड वर्षानंतर भेटत होतो, त्याच्यामुळे ती काही खुशी वेगळीच होती. निधीला तर मी दोन महिन्यांची असताना बघायला गेलते, तेव्हा ती दोन महिन्यांची होती आणि आता ही अशी तुरु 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 चालतीये सगळीकडे, म्हणजे ती आता दीड वर्षांची झाली आहे. आणि आत्ता मी बघायला गेलते, आत्ता मी फायनली तिला पाहिलं. खूप क्यूट आणि खूप मस्तीखोर आहे, कोणालाच ऐकत नव्हती. तर पहा, मला साडी घेतली, पिऊला साडी घेतली. मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर खूप सारी शॉपिंग केली होती, बट ती सरप्राईज असेल, ज्या त्या टायमिंगला सगळं काही दाखवेल. नंतर ह्यांनी निधीसाठी छोटंसं खाऊ आणलेला, तर तो खाऊ खाल्ला. त्याच्यानंतर आम्ही गेलो सरळ कच्ची दाबेली खायला आणि पाणीपुरी खायला, कारण पाणीपुरी खावीशी वाटत होती. तर तिथे गेल्या गेल्या आम्ही कच्ची दाबेली आणि पाणीपुरीची ऑर्डर सांगितली, ते खाल्ली.
आणि फायनली आम्हाला सात वाजता सातची ट्रेन भेटली. तर आम्ही मस्तपैकी ट्रेनमध्ये बसलो आणि मग आमचा प्रवास सुरू झाला पुणे टू बारामती. तर सात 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 वाजता ट्रेन होती. आम्हाला पोचायला वाजल्या साडे दहा. बसून बसून खूप जास्त कंटाळा आलता. मी तर जरा थोडीशी गाडी खाली झाल्यानंतर सीट वगैरे मोकळे झालेले, तेव्हा मी तर डायरेक्ट झोपून घेतलं होतं, कारण खूप आणि खूपच प्रवास झाला होता, त्याच्यामुळं माझ्या पायाला स्वेलिंग पण झालं होतं खूप जास्त आणि डोकं दुखायला लागलेलं, ते फिवर होतं थोडासा आणि पाऊस पण बाहेर येत होता, त्याच्यामुळे मला खूप जास्तच त्रास झाला ट्रॅव्हलिंगचा. बाकी नाही झाला पुण्यापर्यंत, पण पुण्यापासून बारामती येईपर्यंत थोडासा त्रासही झाला आणि फिरावं पण लागलं थोडं शॉपिंगसाठी, त्याच्यामुळं. पण असो, फायनली आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर हे सुंदर असं माझं स्वच्छ घर, बाहेरून येतानाच पार्सल आणलं होतं आम्ही. नंतर आम्ही झालो फ्रेश. फ्रेश झाल्यानंतर पटकन असं जेवण करून घेतलं आणि जेवण करून घेतल्यानंतर आमचा जेवता जेवता विषय निघाला की तिकडेच आपले एवढे कपडे झालेले आहेत क्वार्टरला प्रमोशनचे आणि ऑलरेडी माझं कबड गच्च भरलेलं आहे, तर तो आता कपडे ठेवणार कुठे, कसे ठेवणार? तर त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदा कबड दाखवावं म्हटलं की या कबडमध्येच ऑलरेडी एवढे कपडे आहेत की बॅगमध्ये जेवढ्या तीन बॅग आणलेल्या आहेत त्यासुद्धा बसणार नाहीत. तर हाच कबड दाखवून मी खूप जास्त कंटाळलेले, तर डायरेक्ट झोपून गेले. आणि झोपल्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी आम्ही व्हिडिओ स्टार्ट केला. म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला खायचं होतं चायनीज, तर आम्ही पटकन अशी फ्रेश झालो. मी मेथीची भाजी भाकरी बनवली, सकाळचा नाश्ता वगैरे केला आणि मला जरा जायचं होतं मॉलमध्ये, माझं थोडंसं काम होतं. तर मॉलमध्ये गेल्यानंतर <clears throat>
तिथे गेल्यावर मला माझे ब्लाऊज वगैरे द्यायचे होते आणि थोडीशी शॉपिंग पण करायची होती, कारण इकडे गुरसाळ्याला यायचं होतं. त्याच्यामुळे खूप घाईघाई आम्ही अकरा वाजता आलो. पहिल्यांदा खाऊन घेतलं आणि खाऊन घेतल्यानंतर मग आम्ही ब्लाऊज वगैरे दिले आणि रिटर्न आलो. आल्यानंतर लगेच बॅग घेऊन खाली आलो, कारण जातानाच बॅग आवरून गेलतो सकाळीच आणि लगेच निघालो. पण पाऊस नॉर्मली सुरू झालेला, चिरचिर सुरू झालते, तरी पण मग एका ठिकाणी थांबलो, कारण ऑलरेडीच आजारी आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त झालं असतं, त्याच्यामुळे जरा थांबून पाऊस अशी झिरझिर येत होती. थांबल्यानंतर परत आपली गाडी स्टार्ट झाली आणि आता आपण फायनली लगेच निघालो गुरसाळ्याला, म्हणजेच माझ्या सासरी, फौजींच्या माहेरी, म्हणजेच फौजींच्या घरी. तर जाता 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 रस्त्यानेच फळं वगैरे घेतली, मिठाई वगैरे घेतली आणि तिथून पुढे निघालो. निघाल्यानंतर व्लॉग काही घेता नाही आला, पण फौजींनी सुंदर असा व्हिडिओ केला. आईनी छान असं ते भाकर तुकडा ओवाळून टाकते लांबून आल्यानंतर, तर ओवाळून टाकलं. संध्याकाळची वेळ झालती, कारण आम्हाला यायला चार वाजलेले. मग येऊन गप्पा मारत वगैरे बसलो.
आईने सगळा स्वयंपाक केला म्हणजे आज
ते झाल्यानंतर माझ्या हातचं खा, त्याच्यामुळे मला त्यांनी काहीच करू नाही दिलं. आणि मग ह्यांनी आणलेली रसमलाई, तर मग मी रसमलाई खाल्ली, मी खाल्ली म्हणजे सगळ्यांनीच खाल्ली, पण मी खोललेला, पण माझा चेहराच बघू वाटत नव्हता, कारण खूप सुकलेला आणि खूप मला सर्दी वगैरे झाल्यामुळे त्रास होत होता. आणि दोन दिवसांनी श्रावण सुरू होणार होता, त्याच्यामुळे घरी आणलं होतं मटण आणि मी मटण खात नाही, त्याच्यामुळं मला बनवलेली अंड्याची भाजी आणि स्वयंपाक सगळा आईंनीच केला, त्याच्यामुळं मला खूप छान वास येत होता, असं वाटत होतं मी कधी खाईल. तर ही होती मटणची भाजी आणि मी खाणार होते अंड. तर अशा पद्धतीने आमचं जेवण सुरू झालं. आम्ही जेवायला घेतलं, मस्तपैकी सगळे ते मिळून जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत गप्पा मारायला दुसऱ्या रूममध्ये गेलो.
तर चला फायनली मी आलेली आहे गुरसाळ्यामध्ये. सगळ्यांचे क्वेश्चन होते कधी जाणार कधी जाणार कधी जाणार. रात्री पोहोचले Baramatiमध्ये आणि सकाळीचा तर व्लॉग तुम्ही स्टार्ट केलेला पाहिलाच. ब्लाऊज शिवायला गेलते, तिथं ब्लाऊज शिवायला दिले, थोडंसं खाल्लं आणि त्याच्यानंतर मग इकडं आले. इकडं आल्यानंतर पण मी कंटिन्यू झोपूनच आहे, कारण माझी तब्येत ठीक नाही आहे, सर्दी वगैरे झाली आहे. तर आईंनी आज मस्त असं जेवण बनवलं होतं, ते पण क्लिप तुम्ही पाहिली. मस्त असं मटण, अंडी, भाकरी केलेल्या. आणि आता जेवण वगैरे करून आम्ही सगळेजण बसलोय रूममध्ये गप्पा मारत. तर फायनली आता आलो. आता आई मला ते गरम करायला गेले पाणी, त्याच्यामध्ये वाफ घ्यायची विक्स टाकून मला, कारण सर्दी आणि खूप जास्त आहे आणि शिंका खूप जास्त येतात. काल खूप भिजले येताना, त्याच्यामुळं आज हवामान वातावरण चेंज झाल्यामुळं मी आजारी पडलेली आहे, तुम्हाला चेहऱ्यावरून दिसत आहे. आणि खूप जणांच्या मागाशी कमेंट आले की दीदी पाय सुचते, तुझा बी पी कमी जास्त होतोय का? तर बी पी नॉर्मल आहे, पण मीठ जास्त खाण्यात येते माझ्या, त्याच्यामुळं ते
पाय वगैरे सुस्त आहेत आणि एवढ्या चार पाच दिवसांमध्ये एक्सरसाइज पण झाला नाही. घरातली सगळी धावपळ पळापळ चालू होती. तर आता मी यांच्याकडं हे बघा, हे
हम्म?
नाही.
ह्यांना तर आलं खुशी झालेली इकडे यायची.
दादा कुठे गेला?
दादा तिकडे गेले ते नानाला कालवण
आमच्या आई पण बघा कशा हसतात आहे.
हा?
आईने आज काहीच करू दिलं नाही मला, साधा तांब्या पण उचलू नाही दिला.
नानाला कालवण गेले.
मला आज बरं वाटत नव्हतं, सगळं आईंनी केलं आज.
काय करते
माझे पाय
अरे चांगले असल्या माझं दुखायला लागल्यावर मला नाही चैन पडत.
<laughs>
हीच हीच असं चालायला येत नाही आणि ही बी असं होत नाही, हे असं होत नाही.
हे बघा, मी आले आल्या लगेच रडायला सुरुवात केली. आता सगळं स्वच्छ घर होतं, तर मी आले आल्या लगेच रूममध्ये कपडे, सॅक, ते माझं काय काय काय
आणि नाही ही औषध चांगली येते का? थांब तुला धावते,
कसली पण नाही का मम्मी?
सगळं टाकून दिलं.
थांब तुला धावते. दीड दीड हजाराची आहे ती बघ होतं बघ ते.
काय
अगं औषध
आता हे कसं वाचाय थोडी येतं का?
थांब की सर.
आणि आमच्या आईला सांधेवाताचा त्रास आहे. सांधेवातासाठी जर कुठं काय हॉस्पिटल असेल किंवा आयुर्वेदिक काय असेल तर आम्हाला सांगा,
असेल तर सांगा.
हा हो की तुला सांगते, ही हे औषध खाल्लं या.
कारण त्यांचं अंग इतकं सुस्त सांधेवातामुळं की बोलायचं कामच नाही.
हो की ही चांगलं जावलीचा माणूस आहे. हो
ह्यानेच
हे घेतो का?
हा हा नाही ना.
आईस फू हे व्हायला लागलेत माहिती का, आयुर्वेदिक आहे हे.
ए, हो की गोळ्या हो की.
ह्याने फरक पडतो का पण?
आयुर्वेदिक आहे का?
अगं काय झालं, ह्यानं बदलून दिली औषध ही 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 आणि ती आणि गोळी बी म- आहे बरं का ती.
हा हा
आणि ही पावडर आहे बघ, ही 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 पावडर आहे ही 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 दिले. मग पहिल्या औषधानं फरक पडला.
बाई एवढं खातं का
मग काय होय आहे की अजून आहे की एवढ्या पुढे राहिले ते. हो एवढ्या पुढे राहिले.
नाही काय फरक पडतो का ह्याने काय?
पडतोय फरक.
मग?
टेम्पररी आपला पडतोय, टेम्पररी.
हा हा
पण सांधेवात्याला मला लई जण म्हणले सांधेवात्याला ना दवाखाना नाहीच आहे, आयुर्वेदिकच आहे,
आहे ना हे चांगलं औषध आहे. मग हीच की, मग हीच खाते की मग मी. हा मग ही बी म्हणते ती लई खाऊ नका. होय ग.
हम्म.
हा ही बी लई खाऊ नका म्हणते ती.
हम्म.
कमीच खात जावा. हा, कारण आयुर्वेदिक पण
ही बी.
सांधेवाताव दिलंय बरं का हे.
एवढं चांगलं नसतं.
आ
सांधेवाताव दिलंय हे आयुर्वेदिक वाचायला.
हो तर ती बाबा काय म्हणला चमकी असा राय हाय चमक्या ही.
पण राहतं का तुमची, तुम्हाला असं जाणवतं का?
मग ह्या अंग असं होतंय तर फुगतंय या.
हा सुचतंय ना, हा फुगतंय, बरोबर आहे हो. बघा ना,
आई तर नुसती आई
मग मी ती सांगते तर फुगतंय, दुसरं नाही काय नाही. हो पहिली दीड हजाराची औषध आणि त्या दिवशी हजाराची आणली होती. हा
हम्म. आयुर्वेदिक औषध पण शरीर फुगतं का?
मी तर जरा जास्तच आजारी पडली रे देवा.
औषध म्हणला पित्त आहे ते का? मी म्हणलं पित्तच पडत नाही ते माझी. मग
तर बघा नंतर सगळ्यांनी मिळून पिक्चर बघितला. आमच्या दादांना हा पिक्चर बघायचा होता, गाढवाचं लग्न. तर मग लावला होता, तर पाहिला आणि बघत बघत फौजींनी माझ्या पायाची मालिश केली आणि मालिश झाल्यानंतर थोड्याफार गप्पा झाल्या आणि नंतर आम्ही झोपून गेलो. तर हाच एवढा होता व्हिडिओ. तर कसं वाटलं नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. असं तर तुम्ही देताच आहे खूप सारं प्रेम. आणि मला बऱ्याच जणांनी क्वेश्चन विचारलं होतं प्रेग्नन्सीमध्ये फ्लाईटमध्ये कोणते डॉक्युमेंट लागतात, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये.